My father gave a new car. Add me where necessary. Choose the correct answer. म्हणजे या वाक्यामध्ये काय करायचं आहे? इथं ॲड मी असं म्हटलेलं आहे, म्हणजे मी हा शब्दप्रयोग या वाक्यामध्ये वापरायचा आहे. इथं वाक्य दिलेलं आहे, My father gave a new car. आणि खाली ऑप्शन बघा. ऑप्शन क्रमांक 1 दिला आहे, After the word car, before letter A, after the word father, after the word new. आता या वाक्याचा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षामध्ये येईल की <clears throat> इथं वाक्य पहा, माय फादर गेव. आता इथं माय फादर हा वाक्याचा सब्जेक्ट आहे, गिव याचा पास्ट टेन्स गेव, इथं हे वाक्याचं वर्ब आहे. आणि यानंतर म्हणजे इंग्लिशच्या वाक्याचं कन्स्ट्रक्शन कशा पद्धतीचं असतं? Subject plus verb plus object. आणि इथं पुढं दिलेलं आहे अ न्यू कार. आता अ न्यू कार हे सुद्धा ऑब्जेक्टच आहे, परंतु इथं आपल्याला जर मी हे वाक्यामध्ये वापरलं तर दोन ऑब्जेक्ट तयार होतात. म्हणजे गिव नंतरची क्रिया इथं आपल्याला ऑब्जेक्ट म्हणून सांगता येते, गेव मी आणि पुढं अ न्यू कार, अशा पद्धतीनं वाक्य तयार होईल. म्हणजे इथं एक ऑब्जेक्ट तयार होतं. याच्यामध्ये मी हे व्यक्तिवाचक ऑब्जेक्ट आहे आणि अ न्यू कार हे वस्तुवाचक ऑब्जेक्ट आहे. त्यामुळं इथं जे मी वापरायला सांगितलेलं आहे ते कुठं येईल? तर या दुसऱ्या ऑब्जेक्टच्या पूर्वी, म्हणजे वस्तुवाचक ऑब्जेक्टच्या पूर्वी व्यक्तिवाचक ऑब्जेक्ट या ठिकाणी येतं. जे वस्तू असतं ते या ठिकाणी ऑब्जेक्ट डायरेक्ट म्हणून ओळखलं जातं आणि जी व्यक्ती असते ते या ठिकाणी ऑब्जेक्ट इनडायरेक्ट म्हणून ओळखलं जातं. म्हणजे या वाक्यामध्ये दोन ऑब्जेक्ट तयार होतात. अशा पद्धतीनं जे आपल्याला इथं मी वापरायचं आहे ते मी आपण कुठं वापरू शकतो? तर या अच्या अगोदर. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बिफोर अ लेटर ए. यानंतर बघा, पुढील प्रश्न आहे, Never, anything, this, I, like, have, seen. Choose correct alternative to frame meaningful question. आता इथं आपल्याला मिनिंगफुल क्वेश्चन तयार करायला सांगितलं आहे. म्हणजे इथं जे शब्द दिलेत, never, anything, this, I, like, have आणि सीन, हे आपल्याला एकत्रितपणे अशा पद्धतीनं जुळवायचे आहेत की त्याचा प्रश्न बनेल. आणि खाली इथं ऑप्शन देखील दिलेले आहेत पहा. Have never I seen anything like this? Option 2, I have never seen anything like this. Have I never seen anything like this? Have never seen I anything like this? आता क्वेश्चन बनवायला सांगितलेलं आहे, याचा अर्थ वाक्याच्या शेवटी आपणाला प्रश्नचिन्ह असायला पाहिजे. या रूलप्रमाणे पर्याय क्रमांक 2चा जर आपण विचार केला तर इथं शेवटी फुल स्टॉप दिलेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे याचा आन्सर येणार नाही. बऱ्याच वेळेला कोणता आन्सर येणार नाही हे जर आपण शोधलं तर लवकर उत्तरापर्यंत आपण पोहोचतो. आता इथं तीन बाकीचे जे ऑप्शन राहिलेत याच्यामध्ये इथं हॅव आहे, इथं हॅव आहे, इथं हॅव आहे, म्हणजे वाक्याची सुरुवात इथं कशाने होते तर हॅवनं होते. याचाच अर्थ जर इथं हॅवनं वाक्याची सुरुवात होत असेल तर हा आपणाला अशा पद्धतीने सांगता येईल की हा कोण आहे तर व्हर्बल क्वेश्चन आहे. आणि मग व्हर्बल क्वेश्चन तयार करायचा असेल तर हॅव नंतर आपणाला काय घ्यावं लागतं? हॅव नंतर आपल्याला वाक्याचा सब्जेक्ट घ्यावा लागतो. आणि या दिलेल्या वाक्यामध्ये जे ऑप्शन आपल्याला दिसतात इथं हॅव नंतर सब्जेक्ट असलेले बघा कोण आहेत. इथं पर्याय क्रमांक 1 have never आहे, पर्याय क्रमांक 3मध्ये have I आहे, पर्याय क्रमांक 4मध्ये have never आहे. तर अशा पद्धतीनं लक्षामध्ये येईल की अतिशय जलद या उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकतो. जसं की have plus subject एवढं जरी आपल्याला माहिती असेल तरी आपण सांगू शकतो की इथं पर्याय क्रमांक 3मध्ये अशी रचना दिसते, इथं have plus I आहे, म्हणजे हॅव नंतर नेव्हर येत नाही म्हणून पर्याय क्रमांक 1 जातो. इथं हॅव नंतर परत नेव्हर आहे म्हणजे पर्याय क्रमांक 4 देखील जातो. म्हणून आपल्याला सांगता येईल पर्याय क्रमांक 3 have I never seen anything like this आणि शेवटी क्वेश्चन मार्क, म्हणजे फक्त have plus subject अशी रचना तयार होऊन क्वेश्चन तयार होतो, व्हर्बल क्वेश्चन तयार होतो. एवढं जरी आपल्याला माहिती असेल तरी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढता येतं. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. यानंतर बघा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, He sings a song, choose correct alternative to form a simple statement. आता सिम्पल स्टेटमेंट म्हणजे काय? साधं वाक्य, ज्या वाक्याची रचना subject plus verb plus object असते त्याला आपण सिम्पल सेंटेन्स असं म्हणतो. इथं ही हा सब्जेक्ट आहे म्हणजे सब्जेक्ट आपल्याला ऑप्शनमध्ये एक नंबरला पाहिजे. इथं व्हर्ब आहे, ऑप्शन क्रमांक 1 जातो. इथं 3मध्ये सब्जेक्ट आहे, 2मध्ये सब्जेक्ट आहे, 4मध्ये ऑब्जेक्ट आहे, म्हणजे 4 ऑप्शन देखील कट होतो. यानंतर बघा सिंग्स हे व्हर्ब आहे म्हणजे सब्जेक्ट नंतर मला लगेच व्हर्ब पाहिजे. इथं सब्जेक्ट व्हर्ब आहे, इथं सब्जेक्ट व्हर्ब आहे. यानंतर अ सॉन्ग हे काय आहे? ऑब्जेक्ट आहे, म्हणजे इथं ऑब्जेक्ट दिलेलंच नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 3 असाच कट होतो. म्हणून subject plus verb plus object he sings a song या पद्धतीनं पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर बरोबर असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न, He is very clever, pick out exclamatory sentence from the given option. आता एक्सक्लॅमेटरी म्हणजे काय? उद्गारवाचक वाक्य. ज्या वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह असतं त्याला आपण उद्गारार्थी वाक्य एक्सक्लॅमेटरी सेंटेन्स असं म्हणतो. इथं EXCLA पाहिजे. तर बघा इथं ऑप्शनकडे जा, how clever he is, how clever is he, he is very clever, how he is very beautiful. आता बघा इथं फुल स्टॉप आलेला आहे म्हणजे पर्याय क्रमांक 3 चुकीचा आहे. यानंतर बघा पर्याय क्रमांक 4मध्ये क्वेश्चन मार्क आहे म्हणजे हाही चुकीचा आहे. आता राहिले दोन वाक्य, याच्यामध्ये बघा How clever he is आणि how clever is he. आता एक्सक्लेमेटरी सेंटेन्सचं वाक्य जे बनतं ते कशा पद्धतीनं बनतं? तर वाक्याच्या सुरुवातीला WH word येतो, तो या ठिकाणी हाऊ आलेला आहे. यानंतर बघा, शेवटी काय पाहिजे आपल्याला? एक्सक्लेमेटरी मार्क पाहिजे आणि वाक्याच्या शेवटी वर्ब येतो. हा नियम आहे कशाचा? एक्सक्लेमेटरी सेंटेन्स बनवण्याचा. तर वाक्याच्या शेवटी वर्ब पाहिजे आणि एक्सक्लेमेटरी मार्क पाहिजे. तर असं वाक्य कोणतं आहे? इथं दिसतं आपणाला ही इजमध्ये इज वाक्याच्या शेवटी आलेलं आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक 1 हे वाक्य एक्सक्लेमेटरी सेंटेन्सचं बरोबर आहे. त्यानंतर बघा, Teacher told the students, please follow my instruction. This is a आणि डॅश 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 असं म्हटलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 बघा, कमांड, 2 ऑर्डर, 3 रिक्वेस्ट आणि 4 क्वेश्चन. आता इथं हे वाक्य दिलंय प्लीज फॉलो my instruction आणि शेवटी फुल स्टॉप आहे, म्हणजे हा क्वेश्चन असणार नाही. पर्याय क्रमांक 4 डिलीट होतो. म्हणजे उत्तरापर्यंत जर तुम्हाला लवकरात लवकर पोहोचायचं असेल तर चुकीची उत्तरं अगोदर जर आपण बाजूला काढली तर आपण लवकर उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. अशा पद्धतीनं बघा, पर्याय डिलीट एलिमिनेशन मेथड जर आपण वापरली तर लवकर उत्तर आपल्याला सापडतं. बघा, इथं या वाक्यामध्ये जर आपण विचार केला तर सुरुवातीला प्लीज हा शब्द आलेला आहे. आता प्लीज हा शब्दच काय दाखवत असतो? रिक्वेस्ट म्हणजे विनंती दाखवतो, म्हणून डायरेक्ट आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येतं. पर्याय क्रमांक 3 रिक्वेस्ट. यानंतर बघा पुढील प्रश्न, Frame an assertive sentence using the words in the circle. Choose correct alternative. Assertive sentence तयार करायचा आहे आणि बाजूला सर्कल दिलंय, या सर्कलमधले जे शब्द आहेत त्या शब्दांचा वापर करायचा आहे आणि आपल्याला इथं असर्टिव्ह सेंटेन्स तयार करायचं आहे. आता बघा, शब्द दिलेत visit, American, people, Aundh, on Sunday अशा पद्धतीनं शब्द दिलेले आहेत आणि या शब्दाला अनुसरून आपल्याला असर्टिव्ह सेंटेन्स तयार करायचं आहे. आता असर्टिव्ह सेंटेन्स कशा पद्धतीनं तयार होतं? असर्टिव्ह सेंटेन्सलाच आपण होकारार्थी वाक्य असं म्हणतो किंवा तेच एक विधान देखील आहे असं आपण म्हणू शकतो. तर बघा, अशा वाक्याची जी रचना असते ती कशा पद्धतीनं? सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट आणि दुसऱ्या एका प्रकारे आपल्याला सांगता येतं SPOCA, ज्याला आपण एलिमेंट्स ऑफ सेंटेन्स म्हणत असतो. स्पोका एलिमेंट्स आपण त्याला म्हणतो. S for subject, P for predicate म्हणजेच verb, O for object, C for complement आणि ए फॉर ॲडव्हर्बियल. म्हणजे बघा, वाक्याच्या सुरुवातीला मला सब्जेक्ट पाहिजे आणि वाक्याच्या शेवटी काय येतं? ॲडव्हर्बियल येतं, म्हणजेच ॲडव्हर्ब्स येत असतात. अशा पद्धतीनं वाक्याची रचना आपल्याला हवी आहे तर ते आपलं उत्तर असेल. म्हणजे या शब्दाचा अरेंजमेंट आपल्याला सेंटेन्सचे जे एलिमेंट आहेत त्या पद्धतीनं करायची आहे. आता वाक्याच्या शेवटी ॲडव्हर्बियल आणि सुरुवातीला सब्जेक्ट. आता इथं बघा, ऑन संडे हे ॲडव्हर्बियल आहे, म्हणजे हा पर्याय चुकीचा असेल. इथं व्हिजिट वर्ब आहे, म्हणजे हाही पर्याय चुकीचा असेल. आता इथं अमेरिकन व्हिजिट पीपल आणि अमेरिकन पीपल याच्यामध्ये सब्जेक्ट कोण आहे? तर अमेरिकन पीपल हा सब्जेक्ट आहे, व्हिजिट वर्ब आहे आणि ऑन संडे आणि ऑन हे प्लेस दाखवतात. डे, डेट अँड टाईम दाखवणारे शब्द हे काय असतात? ॲडवर्बियल्स असतात, म्हणजे ॲडवर्ब्स असतात. हे वाक्याच्या नेहमी शेवटी येतात किंवा अशा पद्धतीने त्यांची रचना असते. म्हणून इथं बघा, अमेरिकन पीपल या पद्धतीनं सब्जेक्ट, वर्ब आणि ॲडवर्बियल अशी वाक्याची रचना तयार होते आणि हे असर्टिव्ह सेंटेन्स म्हणून ओळखलं जातं. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे याचं बरोबर उत्तर आहे. यानंतर बघा, Which of the following is not a plural noun? आता प्लुरल नाऊन म्हणजे काय? तर प्लुरल म्हणजे अनेक वचन. पर्याय दिलेत बघा, गर्ल्स, पर्याय क्रमांक 2 बॉईज, 3 चिल्ड्रेन आणि 4 न्यूज. आता गर्ल्स प्लुरलच आहे, बॉईज प्लुरलच आहे. गर्ल्स म्हणजे अनेक गर्ल्स, बॉईज इथं एस प्रत्यय लागला म्हणजे अनेक आहेत, चिल्ड्रेन म्हणजे एकापेक्षा जास्त मुले आहेत. म्हणजे आपल्याला विचारले not a plural noun, म्हणजे हे प्लुरल आहे, हे प्लुरल आहे, हे सुद्धा प्लुरल आहे. आता न्यूज हा शब्द इथं आपल्याला फसवण्यासाठी, इथं बघा, न्यूजला सुद्धा एस प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे आपण मग लगेच एस प्रत्यय लागलेलं नाऊन हे अनेक वचनी असतं असं आपण म्हणतो. परंतु न्यूज हा शब्दच मुळामध्ये एक वचन आणि अनेक वचन दोन्हीसाठी वापरला जातो. त्यामुळे कन्फर्म सांगता येत नाही हे न्यूज म्हणजे एक आहे की अनेक आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, न्यूज. यानंतर बघा पुढील प्रश्न, Find out number of pronouns in the following sentence. आता प्रोनाऊन म्हणजे काय? तर बघा, नामाबद्दल वापरला जाणारा शब्द. The word which is used instead of noun is called pronoun. हे आपल्याला माहिती आहे. नामाच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द हा काय असतो? प्रोनाऊन असतो. तर या वाक्यामध्ये कोणकोणते प्रोनाऊन्स आलेत हे आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा, इथं can you, you हे प्रोनाऊन आहे, सिंग वर्ब आहे, अ सॉन्ग हे नाऊन आहे. बरं, बघूया आपण अजून. For those who are waiting to listen your voice, म्हणजे इथं युअर देखील आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा इथं हू. आता इथं हू जे आहे ते इथं रिलेटिव्ह प्रोनाऊन म्हणून सुद्धा वापरलेलं आहे आणि कंजंक्शन म्हणून सुद्धा वापरलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की हे you, those, हू आणि युअर अशा पद्धतीनं या वाक्यामध्ये चार प्रोनाऊन आलेले आहेत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. यानंतर बघा, Pick out the adjectives in the following sentence. Choose two correct options. आता दोन ॲडजेक्टिव्ज. आता ॲडजेक्टिव्ज म्हणजे काय?
ॲडजेक्टिव्ज हे कोणत्या तरी नामासाठी आलेले असतात, म्हणजे ॲडजेक्टिव्ह प्लस नाऊन अशी रचना आपल्याला इथं मिळायला पाहिजे. म्हणजे बघा, इथं ब्युटिफुल हाऊसेस म्हणजे हाऊसबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजेच हा ॲडजेक्टिव्ह आहे. म्हणजे ब्युटिफुल हे एक ॲडजेक्टिव्ह आहे. Are seen on the narrow bank of river Ganga. आता इथं बघा, जर आपण बघितलं तर इथं नॅरो बँक म्हणजे बँकबद्दल अधिक माहिती सांगतो नॅरो हा शब्द. म्हणजे इथं हाऊसबद्दल ब्युटिफुल आणि बँकबद्दल नॅरो अशा पद्धतीनं दोन ॲडजेक्टिव्ज या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे ब्युटिफुल आणि नॅरो अशा पद्धतीनं चूज टू करेक्ट ऑप्शन, दोन ऑप्शन आपल्याला बरोबर निवडायचे आहेत. पर्याय क्रमांक 1 आणि 2 याचं बरोबर उत्तर असेल. यानंतर पहा पुढील प्रश्न, पॉईंट आउट इनकरेक्ट ॲडवर्ब. म्हणजे इनकरेक्ट म्हणजे चुकीचं ॲडवर्ब कोणतं हे आपल्याला शोधायचं आहे. पर्याय 1 डेली, पर्याय 2 ऑफन, पर्याय 3 सॅडली आणि पर्याय 4 मेनी. आता इथं डेली म्हणजे डे आणि डेट सांगणारं ॲडवर्ब असतं, हे बरोबर आहे. ऑफन हे सुद्धा कृती किती वेळा घडली म्हणजे त्याची फ्रिक्वेन्सी सांगतं, म्हणजे हेही बरोबर आहे. सॅड, सॅडली म्हणजे हे या ठिकाणी ॲडवर्ब आहे. आपल्याला विचारलं इनकरेक्ट ॲडवर्ब. आता इथं मेनी असा शब्द दिला आहे. हा मेनी हा शब्द ॲडवर्ब नसून हा ॲडजेक्टिव्ह आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे इनकरेक्ट ॲडवर्ब असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न, Which verb will be suitable to fill in the blanks? Teacher dash dash an example to explain the concept. आता बघा, ऑप्शन दिला आहे gives, second option giving, third give आणि फोर्थ नन ऑफ these. आता टीचर हा वाक्याचा सब्जेक्ट आहे, परंतु याच्या प्रोनाऊनचा जर आपण विचार केला तर हे थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाऊन आहे. थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाऊन आणि म्हणून थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाऊन जर असेल तर आपण काय करतो? क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लावतो. इथं गिव या शब्द वर्बला एस प्रत्यय लागलेला आहे, गिव्ज, म्हणजे टीचर गिव्ज अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक 1 हे याचं करेक्ट आन्सर असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न, Choose the correct preposition. आणि वाक्य दिलंय, His expenditure is dash dash his income. Option दिलेत ऑन, 2 नंबर दिलाय अबव, 3 नंबर ओव्हर आणि 4 ऑफ. म्हणजे his expenditure is on his income, above his income, over आणि ऑफ. आता ऑन, अबाव, ओव्हर हे च्या वर सांगण्यासाठीच प्रोनाऊनचा वापर केला जातो, परंतु इथं इन्कमच्या बाबतीमध्ये बोललेलं आहे म्हणून एक्सपेंडिचर is above हा शब्दप्रयोग या ठिकाणी बरोबर असेल. म्हणजे हे प्रोनाऊन या प्रिपोजिशन या ठिकाणी बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न, Pick out the sentence which hasn't with conjunction. आता which हॅझंट म्हणजे ज्याच्यामध्ये कंजंक्शन वापरलेलं नाही असं सेंटेन्स, असं वाक्य आपल्याला शोधायचं आहे. बघा, Ramesh and Vijay are friends. पर्याय 2, I prefer tea or milk. पर्याय 3, though he is we not rich but helps poor people. पर्याय 4, this is a beautiful peacock. आता याच्यामध्ये बघा, हॅझंट विथ कंजंक्शन म्हणजे कंजंक्शनचा वापर याच्यामध्ये केलेला नाही असं वाक्य आपल्याला शोधायचं आहे. इथं रमेश अँड विजय, इथं अँड हे कंजंक्शन आहे. I prefer tea or या ठिकाणी कंजंक्शन आहे. Though he is not rich but helps, इथं बट हे या ठिकाणी कंजंक्शन आहे. That is a beautiful peacock याच्यामध्ये कंजंक्शन नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न, Which one of the following interjection is used to express surprise? Surprise सांगण्यासाठी वापरलेलं इंटरजेक्शन. इंटरजेक्शन म्हणजे काय? केवल प्रयोगी अव्यय. आता यामध्ये ऑप्शन बघा, ऑप्शन 1 हरी, 2 what, 3 alas आणि 4 ब्रावो. आता सरप्राईज दाखवण्यासाठी कोणतं इंटरजेक्शन वापरलं जातं अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. आता इथं हुर्रे आहे, हरी म्हटलं सॉरी, हुर्रे म्हणजे हे आनंद दाखवण्यासाठी वापरलं जातं. वॉट म्हणजे हे आश्चर्य दाखवण्यासाठी. आता वॉट हे आश्चर्य पण आणि शंका अशा पद्धतीनं दोन ठिकाणी वापरलं जातं. अलास म्हणजे हे दुःखद घटना दाखवायची असतील तर अलास वापरलं जातं. आणि ब्रावो हे परत आश्चर्य दाखवण्यासाठीच वापरलं जातं. म्हणजे यामध्ये आपल्याला सांगता येईल की ब्रावो हा शब्द सरप्राईज दाखवण्यासाठी वापरला जातो. म्हणजे अतिशय आश्चर्यकारक गोष्ट जर घडलेली असेल तर आपण ब्रावो अशा पद्धतीचं इंटरजेक्शन वापरत असतो. यानंतर बघा पुढील प्रश्न, Choose the correct modal auxiliary verb from the following to fill in the blank. We dash dash follow the instructions given by the teacher. आता इन्स्ट्रक्शन्स फॉलो करणे वाक्याचा सेन्स जर आपण बघितला, given by the teacher, teacher should be or must be respected, that is why we must follow their instructions. ठीक आहे, त्यामुळं या ठिकाणी we must म्हणजे इन्स्ट्रक्शन या फॉलो केल्याच पाहिजेत, शिक्षकांनी दिलेल्या सूचनांचं पालन आपण केलंच पाहिजे. म्हणजे एखादी गोष्ट जर करणं तुम्हाला मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी, इसेन्शियल असेल तर त्या ठिकाणी मॉडल ऑक्झिलरी म्हणून मस्टचा वापर केला जातो. यानंतर बघा, if can can't, could couldn't, shall shalln't, तर त्याच पद्धतीने विचारलं म्हणजे जसं कॅनपासून कांट, कुडपासून कुडंट, शालपासून शालंट. आता इथे शालंट आणि शँट यामध्ये थोडीशी मिस्टेक आहे. त्यानंतर बघा then will म्हणजे विलबद्दल काय वापरलं जातं, तर इथं विलंट असा एक शब्दप्रयोग आहे. 2 नंबर ऑप्शन वोंट, 3 नंबर will not आणि वुड not. आता इथं कॅनचं कांट केलेलं, म्हणजे can not आणि त्याचा कॉन्ट्राडिक्टरी फॉर्म कांट. त्याप्रमाणेच इथं विल, याच्यामध्ये आपल्याला परत नॉटचा वापर करावा लागेल, म्हणजे will not आणि त्याचा कॉन्ट्रॅक्टरी फॉर्म वोंट. म्हणजे इथं will not देखील ऑप्शन तुम्हाला फसवण्यासाठी दिलेला आहे. इथं कॉन्ट्राडिक्टरी फॉर्म्स वापरलेले आहेत कांटमध्ये, कुडंटमध्ये आणि इथं शांटमध्ये. तर will not याचा कॉन्ट्राडिक्टरी फॉर्म वोंट तयार होतो, म्हणून will not हे आन्सर न देता वोंट हे आन्सर तुम्हाला द्यायचं आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न. Choose the correct alternative. Dash dash I come in. म्हणजे इथं तुम्हाला परमिशन मागायचे आहे, त्यावेळेला आपण म्हणतो "May I come in?" ठीक आहे, म्हणजे डायरेक्ट आपल्याला उत्तर मिळून जातं याचं, "May I come in?" पर्याय क्रमांक 3. यानंतर बघा पुढील प्रश्न. Replace the underlined part choosing correct alternative. It is possible for them to dig a well in a day. आणि इथं अंडरलाईन केलेलं आहे "It is possible for them to dig" आणि या अंडरलाईन केलेल्या पार्टच्या ऐवजी आपल्याला शब्द वापरायचा आहे. आता बघा, इथं "It is possible for them" म्हणजे इथं देमचा वापर आहे, म्हणजे या ठिकाणी देचं देम होतं हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे प्रोनाऊन कोणतं वापरलं जाईल तर दे वापरलं जाईल. म्हणजे इथं दे आहे, इथं दे आहे, इथं दे आहे, इथं दे आहे, म्हणजे आपण ऑप्शन एलिमिनेट करू शकत नाही. आता इथं बघा, जर आपण बारकाईनं या वाक्याकडे बघितलं तर इथं पॉसिबल शब्द दिलेला आहे. म्हणजे पॉसिबल म्हणजे एखादी गोष्ट करण्याची शक्यता असणे, म्हणजे they are capable of for this. ठीक आहे, आणि म्हणून या possible, instead of possible we may use the word can. That is why the answer of this question is they can, option 4. म्हणजे पॉसिबलचा सिमिलर वर्ड म्हटलं तरी चालेल, कोणता आहे? कॅन आहे. म्हणजे या पूर्ण पार्टच्या ऐवजी, या क्लॉजच्या ऐवजी आपण they can असा शब्दप्रयोग वापरू शकतो. यानंतर बघा पुढील प्रश्न. Find odd man out, म्हणजे वेगळा शब्दप्रयोग किंवा वेगळा पर्याय कोणता आहे ते आपल्याला बघायचं आहे. पर्याय क्रमांक 1 दिलेला आहे बिगिन, बिगिनपासून बिगिनिंग. पर्याय 2 लिसनपासून लिसनर, पर्याय 3 स्लेवपासून स्लेवरी आणि पर्याय 4 प्रमोटपासून प्रमोटेड. म्हणजे काय झालेलं आहे बघा, जर आपण याच्यामध्ये बघितलं बिगिनपासून बिगिनिंग, म्हणजे बिगिन आणि बिगिनिंग, इथं बिगिन म्हणजे सुरुवात करणे आणि बिगिनिंग म्हणजे सुरुवात. म्हणजे काय, इथं बिगिन हे वर्ब आहे आणि बिगिनिंग हे त्याचं नाऊन झालेलं आहे. लिसन हे वर्ब आहे, लिसनर हे त्याचं नाऊन झालेलं आहे. स्लेव हे वर्ब आहे आणि स्लेवरी, गुलामगिरी हे त्याचं नाऊन झालेलं आहे. इथं प्रमोट हे वर्ब आहे आणि प्रमोटेडसुद्धा वर्बच आहे. म्हणजे या ठिकाणी हा ऑप्शन वेगळा आहे. पर्याय क्रमांक 4 हे याचा आन्सर असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न.
Ravi visit a farm house every day. आता इथं व्हिजिट म्हटलेलं आहे आणि खाली विचारलेलं आहे simple past tense, simple present tense, पर्याय 3 प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, पर्याय 4 सिम्पल फ्युचर टेन्स. आता इथं व्हिजिट आहे म्हणजे व्हिजिट हा कोण आहे? V1 आहे, म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आहे आणि क्रियापदाचं पहिलं रूप हे कोणत्या टेन्समध्ये येतं? तर सिम्पल टेन्समध्ये येतं. सिम्पल टेन्समधल्या first form of the verb हे प्रेझेंट टेन्समध्ये येतं, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स, पर्याय क्रमांक 2. यानंतर बघा पुढील प्रश्न, Complete the sentence using the correct form of the verb. आणि सेंटेन्स दिलंय, Is the weather dash dash fine, we shall go out. आणि ऑप्शन दिलेत पहा, ऑप्शन 1 is, option 2 was, option 3 will आणि ऑप्शन 4 शाल बी. आता याच्यामध्ये बघा इथं पुढचा जो क्लॉज आहे we shall go out. आता शाल हे क्रियापद कोणत्या टेन्समध्ये येतं हे आपल्याला माहिती आहे, फ्युचर टेन्समध्ये येतं. म्हणजे इथं अगोदरचा जो क्लॉज आहे यामध्ये सुद्धा फ्युचर टेन्सच असायला पाहिजे. जर आपण ऑप्शनकडे बघितलं तर इज हे प्रेझेंट टेन्समध्ये येतं, म्हणजे हे उत्तर चुकीचं असेल. वॉज हे पास्ट टेन्समध्ये येतं, म्हणजे हे उत्तर चुकीचं असेल. यानंतर बघा आता राहिले दोन ऑप्शन, will आणि शाल बी, हे दोन्ही फ्युचर टेन्समध्ये येतात. Is the weather, आता इथं will shall be fine का will fine, तर will fine, कारण इथं हे is the weather हे थर्ड पर्सन असल्यामुळे इथं विलचा वापर केला जातो. यानंतर बघा पुढील प्रश्न, Identify the tense in the following sentence. A letter is being written by him. हे पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य आहे आणि पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्याचा जो टेन्स आहे तो कशा पद्धतीनं ओळखला जातो? तर बघा इथं बीइंगचा वापर केलेला आहे, म्हणजे बीइंग म्हणजे वर्बला ING प्रत्यय लावलेला आणि ज्या वाक्यामध्ये ING प्रत्यय लावलेला असतो वर्बला ते वाक्य कंटिन्युअस टेन्सचं असतं. म्हणजे ऑप्शनचा जर विचार आपण केला तर इथं बघा present continuous, past continuous, present perfect आणि पास्ट परफेक्ट. तर इथं बघा कंटिन्युअस असायला पाहिजे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आणि ऑप्शन क्रमांक 4 हे चुकीचे असणार आहेत. आता इथं बघा प्रेझेंट कंटिन्युअस आणि पास्ट कंटिन्युअस यामध्ये इथं is being आलेलं आहे. इज हे कोणत्या टेन्समध्ये येतं? प्रेझेंट टेन्समध्ये येतं, म्हणून ऑप्शन पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न, Which sentences of the following are simple present tense? आता सिम्पल प्रेझेंट टेन्सची व्याख्या काय सांगितली जाते की ज्या वाक्यामध्ये एक आणि एकच क्रियापद असतं त्याला सिम्पल टेन्स असं म्हटलं जातं. आता इथं बघा This is great idea, option 2 this is going to be funny, option 3 that was going to be funny, option 4 this pearl is fit only for our king. आता याच्यामध्ये बघा दोन ऑप्शन आपल्याला शोधायचे आहे.
आत्ताच आपण बघितलं होतं की ING प्रत्यय जर असेल तर तो कंटिन्युअस टेन्स असतो. इथं is going ING आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 चुकीचा आहे. इथं परत गोईंगच वापरलेलं, म्हणजे हाही चुकीचा आहे. ऑप्शन 2 निवडायचे आहेत आपल्याला. इथं इज एकच क्रियापद आहे, इथंही इज एकच क्रियापद आहे. इज हे प्रेझेंट टेन्समध्ये येतं, म्हणून ऑप्शन 1 आणि ऑप्शन 4 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न, Which of the following sentence is in future perfect tense? आता फ्युचर परफेक्ट टेन्सची रचना कशी असते? फ्युचर परफेक्ट टेन्समध्ये शाल आणि विलचा वापर केला जातो, त्याचबरोबर क्रियापदाचं तिसरं रूप वापरलं जातं, आपण त्याला V3 असं म्हणत असतो. ठीक आहे. आता त्याचबरोबर बघा, इथं जर आपण ऑप्शन बघूया, The train will be arriving, option 2, The train will have arrived, option 3, The train will arrive, option 4, The train has arrived. आता इथं बघा, will be arriving, इथं कंटिन्युअस टेन्स होईल, म्हणजे हा ऑप्शन चुकीचा आहे. The train will arrive म्हणजे इथं V1 आहे, म्हणजे हेही चुकीचं आहे. The train will have arrived, इथं बघा shall will have plus V3 अशी रचना ज्या वाक्याची असते त्या वाक्याचा टेन्स हा फ्युचर परफेक्ट टेन्स असतो, म्हणून ऑप्शन पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न, Which of the following sentence is not simple past tense? Not simple past tense असं म्हटलंय, म्हणजे सिम्पल पास्ट टेन्सचं खालीलपैकी कोणतं वाक्य नाही हे आपल्याला शोधायचं आहे. ऑप्शन बघा, पर्याय क्रमांक 1, Did you do your work? I don't understand. He found a book. She bought many books from the market. आता इथं बघा, not simple past tense असं म्हटलेलं आहे. सिम्पल टेन्समध्ये एकच क्रियापद असते, त्यामुळे इथं बघा, इथं डीड हे आलेलं आहे आणि इथं डू पण आलेलं आहे. इथं बघा ऑप्शन 2मध्ये I don't understand, त्याच्यानंतर बघा he found a book आणि शी बॉट, इथं S plus V2 अशी रचना आहे, म्हणजे हे आहे. इथं पण S plus V2 अशी रचना आहे, म्हणजे हे आहे. त्याच्यानंतर बघा I don't, इथं म्हटलेलं आहे की don't understand, म्हणजे हे प्रेझेंटचं आहे आणि did you do, आता इथं हेही आहे, डीड वापरलेलं आहे, म्हणजे हे पास्टचंच आहे आणि इथं don't present टेन्समध्ये येतं, म्हणजे ऑप्शन पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. तर अशा पद्धतीनं आपण 25 प्रश्नांचं स्पष्टीकरण आणि ट्रिकच्या माध्यमातून उत्तरापर्यंत लगेच कशा पद्धतीनं पोचता येईल याबद्दल आपण चर्चा केलेली आहे.